सोलापूर महापालिकेच्या प्रसूतीगृहामध्ये तपासणीसाठी येणाऱ्या महिलांना प्रसूतीसाठी महापालिकेच्या आशा वर्कर्सकडून खासगी रुग्णालयात वळविण्याचा खळबळजनक प्रकार नुकताच उघडकीस आला. या प्रकरणी नवी पेठेतील श्रेयस नर्सिंग होमच्या दोन डॉक्टर्सना नोटीस बजावण्यात आली आहे. या प्रकरणी श्रेयस हॉस्पिटलचे सुमित सुरवसे आणि श्रद्धा सुरवसे यांना रुग्णालयाची मान्यता रद्द करण्यात का येऊ नये अशी नोटीस बजावण्यात आली. चार दिवसात त्याचा खुलासा देण्याची सूचना केली आहे. महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या आदेशानुसार आणि उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली या प्रकरणाची अधिक चौकशी महापालिका आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने यांच्या माध्यमातून महापालिका आरोग्य विभागाकडून करण्यात येत आहे. गुरुवारी शहरातील श्रेयस नर्सिंग होमची महापालिकेच्या आरोग्य पथकाने झाडाझडती घेतली. या तपासणीत अनेक त्रुटी आढळून आल्या आहेत. या ठिकाणी सिझर, सोनोग्राफीसह सुमारे सतरा ते अठरा रजिस्टर ताब्यात घेण्यात आले आहेत. या रजिस्टरमध्ये नियमानुसार आवश्यकता नोंदी घेतल्या नाहीत. रुग्णांच्या संमतीपत्रावर नावे नाहीत तर केवळ अंगठा आहे. पूर्ण पत्ता आढळून येत नाही. गंभीर त्रुटी निदर्शनास आल्या आहेत. एका रजिस्टरमध्ये सुमारे चाळीस आशा वर्कर्सच्या नावांची नोंद आढळून आली, असे डॉक्टर राखी माने यांनी सांगितलं.